M S E D C एलचे कर्मचारी नसेल व मीटर बदलण्यास आले तर मनसे स्टाईल यांचा समाचार घेण्यात येईल. ठाणे शहरात ग्राहकांना न विचारताच त्यांचे मीटर बदलत आहेत व नवीन स्मार्ट मीटर लावण्याचे काम एका एजन्सीला दिले आहे, परंतु त्याची कामगार काम करत असताना कुठेही त्यांचं ओळखपत्र अथवा M S E D C एलचे कर्मचारी अथवा अधिकारी कोणी नसताना सर्रास मीटर बदलत आहे. ठाणे शहरातील एक सुजाण नागरिक मंदार भट यांच्या कंपनीचं मीटर बदलत असताना त्यांनी पहिला व त्यांनी पाहिला व विचारणा केली की तुम्ही कोण आहात, माझ्या मीटरला न विचारता हात कसे लावता आणि माझे मीटर कसे बदलता. त्यावर त्यांचे म्हणणे होते की आम्ही एका एजन्सीचे कर्मचारी आहोत, आम्हाला एक यादी दिली गेली आहे, त्या यादीनुसार आम्ही मीटर बदलत आहोत. त्यावर त्यांनी आक्षेप घेतला, माझ्या मीटरला तुम्ही हात लावला तर मी पोलीस तक्रार करेन. त्यानंतर ते कर्मचारी तिथून निघून गेले. याचा व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ सन्माननीय राजसाहेब ठाकरे व शिवतीर्थावरील अनेक नेत्यांनी पाहिला व त्यांनी रवींद्र मोरे ठाणे शहराध्यक्ष यांना विचारणा केली की नक्की हा काय प्रकार आहे तो पहा व माहिती द्या. श्री रवींद्र मोरे यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली व स्टेडियमजवळ M S E D C एलचे ऑफिस आहे तिथे विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठलीच माहिती नव्हती. त्यांना मिळालेल्या परवानगीचे पत्रक देखील त्यांच्याकडे नाही आहे. वागळे इस्टेटमध्ये आपण विचारणा के विचारणा करावी असे त्यांनी आम्हाला सुचवले. आम्ही दोन दिवसांची त्यांना मुदत दिली होती, परंतु या दोन दिवसात काही न झाल्यामुळे आज आम्ही श्री मेश्राम साहेब यांची भेट घेऊन विचारणा केली असता त्यांच्याकडे पण कुठले परवानगी पत्रक नाही आहे. आम्ही त्यांना आज इशारा दिला आहे की ओळखपत्र नसेल व M S E D C एलचे कर्मचारी नसेल व मीटर बदलण्यास आले तर मनसे स्टाईलने त्यांचा समाचार घेऊ, याची सर्व जबाबदारी तुमची असेल. आजच्या या प्रसंगी अविनाश जाधव जिल्हाध्यक्ष, रवींद्र मोरे ठाणे शहर अध्यक्ष, संदीप साळुंखे विभाग अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष किरण धमाल, साहिल गायकवाड, अभिषेक रजक, पवन पडवळ, उपविभाग मंगेश पिंगळे, निलेश जठार, शाखा अध्यक्ष अतुल गवारे, रोशन पाटील, प्रसाद रोडे, संदीप शेळवले, तेजस भांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
एम एस सी बीनी आज अ, काही दिवसापूर्वी एक जी आर काढला आहे आणि त्यानुसार संपूर्ण ठाणे जिल्ह्यातले जेवढे मीटर्स आहेत ते अदानी कंपनीला ते बदलण्याचं टेंडर दिलेलं आहे. अदानी कंपनी हे मीटर्स बळजबरी जाऊन लोकांच्या घरी काढते. सगळ्यात प्रथम तर ते कुठल्याही प्रकारचं I D घाल I D card घालत नाहीत. ज्या व्यक् ज्या ग्राहकाचा मीटर बदलायचं आहे त्या ग्राहकाला माझा मीटर का बदलला जातो आहे याच्या प यातली कुठलीच माहिती नाही आहे आणि अतिशय अ, बळजबरीप्रमाणे अ, ही त्यांची ही लोकं वागतात. सो आमची मागणी अशी होती की जर तुम्ही आमचा मदर मीटर बदलायला येणार आहेत तर ग्राहकांना माहिती असलं पाहिजे की माझा मीटर तुम्ही का बदलताय, कधी बदलणार आहात. कारण अनेक वेळेला असं होतं की एखाद्याची वा एखाद्या वेळेला यांचे भरारी पथकं येतात आणि एखाद्याच्या मीटरची वायर जर इकडे तिकडे झालेली असेल तर त्याच्यावर सरळ लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे चार्ज हे लोकं मारतात.
वीज चोरीच्या प्रक प्रकरणामध्ये. तर आम्ही आज त्यांना मागणी केलेली आहे की ह्याच्या पुढे जर तुमचे कोणीही अदानीची जी माणसं आहेत ती जी मीटर बदलायचं काम करतात ती जर आमच्या परवानगीशिवाय जर त्यांनी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ.
दादा, प्रीपेड मीटर
असणार आहे. एखाद्या घरामध्ये जर एखाद्या महिन्याला अडचण असेल तर त्याने जोपर्यंत प्री पैसे भरत नाही तोपर्यंत त्याचा मीटर चालणार नाही. सरकारने आता ह्या वेळेला एवढं माणसांच्या जीवावर उठलेली आहे की तुम्ही हे केलं तर हे करू, तुम्ही ते केलं तर ते करू. म्हणजे सगळ्याच गोष्टी सरकार जर आमच्याकडनं प प प पैसे पहिले घेऊन करणार असतील तर मग सरकारला ठेवायचं कशाला आहे आम्ही? म्हणजे आम्ही निवडून दिलेलं सरकार आहे ना, लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे ना. सो लोकांना मुभा द्यायला पाहिजेत ना की फक्त मोठमोठे क टेंडर काढायचे आणि त्यातून पैसे खायचे. गरिबांचा विचार केला पाहिजे ना. एखाद्या घरात एखाद्याकडे परीक्षा परीक्षा असेल किंवा एखाद्याचा अचानक रात्री समज बारा वाजता जर एखाद्याचे पैसे संपले तर त्याचं लाईट कट होणार आहे का त्यावेळेला? याच्या बाबतीत आम्हाला माहिती असली पाहिजे की ह्याची नियमावली काय, कशा प्रकारे हे ऑपरेट होणार, हे सगळं आम्हाला कळलं पाहिजे ना. याची जनजागृतीच लोकांमध्ये नाही आहे प्रीपेड मीटरच्या बाबतीमध्ये की बाबा ठीक आहे आज तुमचे जर पैसे संपले तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासाने तुमची लाईट बंद होईल. काहीतरी नियमावली असली पाहिजे ना की फक्त लावायचे म्हणून चिपकवायचं म्हणून चिपकवायचं काम चालू आहे. खरं तर हे काही बदली करायची गरज नाही आहे, पण मला असं वाटतं की सरकारचे पैसे कसे संपवावेत तर त्याचा हा एक प्रकार आहे. मला मला यांनी जे आता सांगितलं एका मीटरचे काहीतरी बा आम्हाला माहीत नाही आहे, पण हे हे यांनी त्यातला थोडा अभ्यास केला आहे. ते म्हटलं एका मीटरचे बारा हजार रुपये सरकार अदानीला देणार आहे. का, काय गरज आहे बारा हजार रुपये द्यायची? हे सगळं मीटरच्या नावावर असलेला भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारातून येणारे पैसे आणि यांची चालणारी घरं हीच ही सगळी गणित आहेत. बाकी लोकांशी यांना काही घेणं देणं नाही.
साहेब, काय इशारा दिला आता तुम्ही काय इशारा?
हिटलर हिटलरशाही चालू आहे.
आम्ही याच्या पुढे जर आम्हाला न विचारता मीटर बदलताना दिसले आणि जर त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं I D card नसेल तर त्यांना आम्ही तिथेच चोपणार असा इशारा आम्ही दिलेला आहे.
हिटलरशाही चालली असं वाटत नाही.
हिटलरशाही मुघलाई आली आपल्याकडे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला उद्या पाण्याच्या बाबतीतही असंच करतील लोक. प्रीपेड पाण्याचे मीटर, प्रीपेड ह्याचे मीटर, प्रीपेड त्याचे मीटर. हॉस्पिटलला गेलात तर हॉस्पिटलला पण तेच. लोकांचं जगणं मुश्किल केलं या सरकारने. सरकार मायबाप असतं. हे इथे हे सगळे इंग्रजांचे कायदे आणायच्या तयारीत आहेत की काय असं वाटायला लागलेलं आहे आम्हाला आता.